अयोध्येत राम जन्मभूमीवर बांधण्यात आलेल्या भगवान रामाच्या मंदिरात 22 जानेवारी रोजी होणाऱ्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर झारखंडमधील धनबाद येथे राहणाऱ्या सरस्वती देवी वयवर्ष 85 वर्ष या वयोवृद्ध महिला गेली 30 वर्षापासून पाळलेल्या मौनव्रताची ही सांगता करणार आहे. तब्बल 30 वर्षापासून त्यांचा आवाज न ऐकलेले त्यांचे कुटुंब आता त्यांचा आवाज ऐकण्यासाठी आतुर झाले आहेत. पाहुयात या संदर्भातील थोडी सविस्तर माहिती. राम जन्मभूमीवर राम मंदिर उभे राहत नाही तोवर मौनव्रत पाळण्याचा निर्धार सरस्वती देवी यांनी केला होता. सरस्वती देवी यांनी राम मंदिराच्या उभारणीसाठी विविध तीर्थक्षेत्रांमध्ये नवस देखील केले होते. त्यांचे राम मंदिराबाबतचे स्वप्न आता पूर्ण झाले आहे. 1992 साली बाबरी मशीद ही उद्ध्वस्त झाली, त्या दिवसापासून त्यांनी मौनव्रत धारण केले होते. प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या दिवशी त्यांचे हे व्रत संपणार आहे आणि त्यांच्या कुटुंबियांनी सांगितले की मंदिरातील प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याला त्या उपस्थितीत देखील राहणार आहे. अयोध्येमध्ये सरस्वती देवी या मौनी माता म्हणून प्रसिद्ध आहेत. त्या आपल्या कुटुंबाशी हाताने खानाखुणा करून संवाद साधत होत्या. काही खूप महत्त्वाचे असेल तर ती गोष्ट त्या लिहून दाखवत असे. सरस्वती देवी यांनी नंतर मौन व्रतामध्ये काही बदल केला. 2020 पर्यंत त्या दररोज दुपारी 1 तास सर्वांशी संवाद साधत होत्या. मात्र अयोध्येतील राम जन्मभूमीवर मंदिराच्या कामाचा पायभरणीचा समारंभ हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यानंतर त्यांनी पुन्हा संपूर्ण मौनव्रत हे आजतागायत स्वीकारले होते. सरस्वती देवींना प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यासाठी निमंत्रित देखील करण्यात आलं आहे आणि ते त्यावेळी जाणार देखील आहे असं देखील समोर आलं आहे.